हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, मी अपलोड केलेला आहे वेट लॉसचा. तर आजचा एकदम इम्पॉर्टंट विषय सांगते मी वेट लॉसमध्ये. तर बत्तीस वेळाचा फॉर्म्युला जो आहे यूट्यूबवरती आहेच, ऑलरेडी खूप व्हिडिओ आहेत त्याचे. तर सर्व हिंदीमध्ये आहे, सर्व जे पण व्हिडिओ आहे ते सर्व हिंदीमध्ये आहे. तर मराठीमध्ये एक पण नाही आहे, जसं मराठीमधला एक पण व्हिडिओ त्याच्यावरती नाही आहे, सगळे हिंदीमधलेच आहे. तर मी असं हे केलं की बुवा जसं मी मराठीमध्ये टाकते ते व्हिडिओ आणि मी स्वतः ते फॉर्म्युला यूज केलेला आहे, मला फरक पडलेला आहे, त्याच्यामुळेच मी ते व्हिडिओ टाकायला आता सुरुवात करते. जसं मराठीमध्ये टाकते, हिंदीमध्ये खूप जणांना हिंदी समजत नाही, तर मराठीमध्ये मी हे व्हिडिओ टाकते. तर मी स्वतः पहिले यूज केलेलेच आहे ते व्हिडिओ. तर आता मी म माझी माझी जर्नीपासून मी तुम्हाला पण सांगते, कारण पहिले मी त्याचा अनुभव मी स्वतः घेतला, त्याच्यानंतरच मी यूट्यूबवरती हे व्हिडिओ अपलोड करते. आणि मी धीरे धीरे तुमच्या म्हणजे स्व मी स्वतः तुम्हाला दाखवणार पण आहे की मी काय यूज केलं, कसं केलं, काय केलं, सर्व मी तुमच्यासोबत चॅलेंज पण एक्सेप्ट करणार आहे. चॅलेंज पण राहता, मी चॅलेंज पण केलेले आहे त्याचे. तर मी तुमच्यासोबत पण उद्यापासून चॅलेंज पण सुरू करणार आहे. माझ्यासोबत कोणकोणत्या चॅलेंजमध्ये येणार आहे ते पण मला कमेंट करून सांगा. मी स्वतः व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी त्या चॅलेंजमध्ये कसं जेवण करते, मी काय घेते काय नाही, मी कसं खाते काय खाते, मी सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओतर्फे. तर सर्वांनी कोणा पण व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी बघा आणि व्यवस्थित मी मी स्वतः अगोदर केलेलं आहे ते, मी कमीत कम एक ते दीड महिना झाले केलेलं आहे. मला फरक जाणवला त्याचा, मला खूप फरक जाणवला, त्याच्यामुळेच मी आता यूट्यूबवरती टाकते. कारण यूट्यूबवरती कोणती पण गोष्ट आपण विश्वासानेच टाकायची, अशी खोटं वगैरे बातमी नाही देऊ कोणाला पण. खोटी इन्फॉर्मेशन देणं म्हणजे हे गलत आहे. त्याच्यामुळे स्वतः पहिले अनुभव घ्या त्या गोष्टीचा, तरच ते यूट्यूबवरती टाका. त्याच्यामुळे मी पहिले अगोदर स्वतः त्या गोष्टी केलेल्या आहे, त्याच्यानंतरच मी यूट्यूबवरती ते व्हिडिओ टाकते. तर मला पण असं वाटतं की आपल्या मराठीमध्ये हे व्हिडिओ आलेच पाहिजे, त्याच्यामुळे मी मराठीमध्ये हे व्हिडिओ टाकते. तर सर्वात अगोदर मुद्द्यावर येऊ आपण. तर मु तर मुद्दा असा आहे की बत्तीस वेळा म्हणजे काय, तर बत्तीस वेळा चावून खा, म्हणजे जे आपण जेवण करतो, जो एक घास घेतो तो बत्तीस वेळा आपण चावून खाल्ला पाहिजे. म्हणजे चावून खाणे, बत्तीस वेळा चावून खाणे म्हणजेच बत्तीस वेळाचा फॉर्म्युला, बत्तीस बार फॉर्म्युला यूज करणे हे ते हिंदी हिंदीवर म्हणजे यू यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत बत्तीस बार फॉर्म्युलाचे, खूप तुम्ही सर्च करा, खूप त्यांचे इंटरव्ह्यू बघा, ते व्हिडिओ बघा, खूप आहे आणि खूप जणांना फरक पडलेला आहे, त्यांचे इंटरव्ह्यू पण आहे. तुम्ही माझं खोटं वाटत असेल तर ते व्हिडिओ जाऊन बघा त्यांचे. आणि खूप असे लोकांनी इंटरव्ह्यू दिलेले आहे की त्यांना खूप फरक पडलेला आहे, एका एका महिन्यामध्ये बारा बारा किलो वजन कमी झालेलं आहे. तर ते आहे. आणि मराठीमध्ये एक पण व्हिडिओ नाही, त्याच्यामुळे मी पण सुरुवात केलेली आहे व्हिडिओ अपलोड करायची याची. तर बत्तीस वेळा चावून खाणे म्हणजेच बत्तीस वेळाचा फॉर्म्युला. डाईट वगैरे काहीच नाही याच्यात, डाईट नाही, एक्सरसाइज नाही. आपली इच्छा असेल तर आपण डाईट करू शकतो, आपली इच्छा असेल तर आपण व्यायाम वगैरे पण करू शकतो, एक्सरसाइज वगैरे पण करू शकतो, असं काही नाही. त्याच्यात नाही केलं तरी पण फरक पडतो आणि केलं तरी पण फरक पडतो. तर ज्यांना असं घरगुती लेडीज आहे, ज्यांना जमत नाही, मुलं आहे शाळेत जाता वगैरे, तर त्यांना एक्सरसाइज वगैरे फिरायला वगैरे जमत नाही, त्याच्यामुळे ते करू शकत नाही. त्याच्यामुळे हा तुम्ही समजा कमीत कम अर्धा तीस मिनटं तरी जेवण केलं हळूहळू हळूहळू, बत्ती एक घास बत्तीस वेळा नाही होत असेल तर निदान एक घास जर लोक पाणी होत नाही तर लोक गिळू गिळू नका, आतमध्ये जाऊ देऊ नका. जर लोक आपला घास हा बत्तीस वेळाच्या वरतीच होतो, जर लोक आपला घास पूर्ण पाणी होत नाही तर लोक अंदर गिळू नका. आपोआप तुम्हाला एका आठवड्यात करून बघा, एका आठवड्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ख फरक थोडासा तरी जाणवे. आपोआप नंतर इच्छा पूर्ण होते की आपण हा फॉर्म्युला आपण हा फॉर्म्युला किंवा आपण हा उपाय करा. कारण स्वतःसाठी सर्वच हे राहतं, स्वतःना सर्वांनाच वाटते की आपण फिट दिसले पाहिजे, आपण चांगले दिसले पाहिजे. तर हा एक नैसर्गिक उपाय आहे आणि एक वेळा बत्तीस वेळा आपण इझिली खाऊ शकतो. ज्यांना वेळ नसेल त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांना घरगुती वेळ आहे ते करून बघा, हंड्रेड पर्सेंट फरक पडतो. तर हा आहे बत्तीस वेळाचा फॉर्म्युला. त्याच्यानंतर मी आता उद्यापासून असे व्हिडिओ टाकणार आहे की तुम्हाला ते कसं कसं कन्सिव्ह करतो, म्हणजे आपण कसं म्हणजे आपण कसं खातो, काय खातो, मी कशीपासून सुरुवात करते, कशी जेवते, कशी खाते, मी त्याच्यापासून व्हिडिओ टाकणार आहे. तर उद्यापासून मी एकवीस दिवसाचं चॅलेंज घेईन, एकवीस व्हिडिओमध्ये काय फरक पडतो काही नाही. उद्या मी व्हिडिओ एकवीस दिवसाचं चॅलेंज घेऊन एक्सेप्ट करणार आहे. तर माझ्या चॅलेंजमध्ये कोण कोण येणार आहे नक्की सांगा. मी पण जेवणार आहे, तुम्हाला जेवून दाखवणार आहे की मी अशी जेवते. एकवीस दिवस मी कंटिन्यू तसं तुम्हाला जेवून दाखवेल आणि एकवीस दिवसानंतर काय फरक जाणवतो ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर चला, असा होता हा ए बत्तीस बारचा फॉर्म्युलाचा नियम. तर मी ते तुम्हाला सांगितले. आता उद्या मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगळं सांगणार आहे आणि खूप चांगलं सांगणार आहे आणि समजून सांगणार आहे मी कशी खाते, काय खाते, कसं खाणं पडते ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ माझे शेवटपर्यंत बघा. चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.